नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात सहकारी क्षेत्रातल्या आता जवळपास एक डझनाच्या आसपास बँका आहेत. त्यात सर्वात जुनी म्हणजे 1933 साली <clears throat> सुरू झालेली उस्मानाबाद जनता सहकारी बँक ही एक आहे. उस्मानाबाद जनता सहकारी बँक ही राज्यातील धाराशिव, सोलापूर, लातूर, बीड याचबरोबर कर्नाटकात या बँकेच्या दोन शाखा आहेत. या बँकेनं जवळपास <clears throat> 80 वर्षापासून जास्त तिची वाटचाल सुरू आहे आणि दिवसेंदिवस ही बँक प्रगतीची शिखरं गाठत आहे. बँकेला 2 मार्च 2025 अखेर यावर्षी 45 कोटी 7 लाख रुपयाचा नफा झाल्याची माहिती बँकेचे चेअरमन हरिभक्त पारायण वसंतराव नागदे यांनी दिली आहे. बँकेचं जे NPA असतो, म्हणजे कर्ज थकिताचं प्रमाण, ते 0% आहे. बँक डॉक्टर, नवीन उद्योजक, व्यापारोद्यम करणाऱ्या लोकांना आणि त्याचबरोबर <clears throat> शिक्षण आदीसाठी पण कर्ज देते. बँकेवर सभासदांचा विश्वास आहे, त्यामुळंच बँकेकडे जवळपास 3945 कोटी रुपयांच्या आसपास ठेवी आहे. बँकेचं राज्यभरात नाव लौकिक आहे असंही चेअरमन वसंतराव नागदे यांनी सांगितलं. बँक नवनवीन सुविधाही आपल्या ग्राहकासाठी उपलब्ध करून देण्यात अग्रेसर असून बँकेचे सभासद, ठेवीदार आणि हितचिंतक सदैव आनंदित राहावे, त्यांना आर्थिक त्यांची ही व्हावी, उन्नती व्हावी यासाठी बँक प्रयत्नशील असते, अशीही त्यांनी माहिती दिली. धाराशिव जिल्ह्यातीलच कळंब येथे मुख्य कार्यालय असलेली प्रियदर्शनी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक ही एक आहे. ही बँक ही 1993-94च्या आसपास सुरू झाली असून या बँकेचे प्राध्यापक श्रीधर भवर हे चेअरमन आहे. या बँकेचंही आता 6 ते 7 शाखा असा विस्तार झालेला आहे. बँकेच्या धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात शाखा आहे. बँकेचा मार्च 2025 अखेर बँकेला 1 कोटी 46 लाख रुपये एवढा नफा झाला असून बँकेकडे 105 कोटी रुपयाच्या ठेवी पण आहेत. सभासदांच्या हिताला प्राधान्य, सभासदांना गरजेला कर्ज आणि वेळेवर कर्ज वसुली ही प्रियदर्शनी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची वैशिष्ट्य आहे. त्यामुळंच या बँकेचा NPA ही 0% एवढाच आहे. बँक <clears throat> Kalamb आणि परिसरातील जनतेसाठी सदैव बँकेची दारे खुली असतात असं चेअरमन श्रीधर भवर यांनी सांगितलं आहे. या दोन्ही बँकेच्या या प्रगतीबद्दल आपल्यांना या यूट्यूब चॅनलकडून त्यांचं अभिनंदन. आणि इतरही ज्या बँका आहेत, मग त्यात <clears throat> Terna सहकारी बँक असेल, समर्थ अर्बन कोऑपरेटिव्ह असेल, कल्याण सागर असेल, याही बँकेचा कारभार योग्य रीतीनं चालू असून त्यांचीही प्रगती होत आहे. एकंदरीत पाहता जिल्ह्यात आर्थिक सुबत्ता यावी, जिल्ह्यातील लोकांना गरजेच्या वेळी योग्य वेळी पैसा कर्जरूपाने का होईना उपलब्ध व्हावा यासाठी या बँका प्रयत्न असतात आणि ग्राहकही या बँकांच्या कारभारावर संतुष्ट असतात हे दिसून येत आहे. गेल्या 3-4 दिवसात महाराष्ट्रात अवकाळीनं थैमान घातलं आहे आणि हा अवकाळी पाऊस धाराशिव जिल्ह्यात पण बरसला आहे. अवकाळी पावसामुळं साहजिकच उभ्या पिकांचं, फळबागांचं नुकसान होतं. तसंच नुकसान धाराशिव पण जिल्ह्यात पण झालं आहे. जवळपास 2000 हेक्टरहून अधिक क्षेत्रावरील उभी पिकं आणि फळबागा याचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती असून या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन महसूल विभागानं पंचनामे करावेत असे आदेश महसूल मंत्र्यांनी दिले आहेत आणि त्या दृष्टीनं जिल्ह्याचं महसूल खातं पावलं उचलत असल्याची माहिती मिळत आहे. लवकरात लवकर पंचनामे व्हावेत आणि आधीच सर्वकडून नडलेल्या शेतकऱ्यांना तातडीनं काहीतरी मदत शासनानं द्यावी अशीच शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. हे अवकाळी पाऊस आणखी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यातच इकडं सोलापूर जिल्ह्यात सांगोला परिसरात गेल्या आठवड्यात भूकंप झाला. त्या भूकंपामुळं पण वातावरणात बदल होणं साहजिकच असतं आणि त्या बदलामुळं पण परत पाऊस ह्या आपल्या पट्ट्यात पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं शासनानं आपल्या महसूल यंत्रणेला तातडीनं कामाला लावावं आणि शेतकऱ्यांना तेवढाच आधार देता येईल का याकडं लक्ष द्यावं, हीच अपेक्षा. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल <clears throat> subscribe करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.